नमस्कार, Swami Samarth अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
देहूरोड रेल्वे स्टेशन जवळून बापदेव नगर येथून बोलते, पुणे.
हां, नाव सांगू शकता?
हो, माझं नाव श्रीमती विजया वैरागकर आहे.
अच्छा, काय अनुभव आला?
हां, तर मी आज तुम्हाला फक्त नवनाथाविषयी सांगते.
अच्छा अच्छा.
म्हणजे नवनाथाविषयी सांगते.
हां.
नवनाथ ज्या वेळेला कृष्ण समुद्रामध्ये गेले, त्यांचं अवतार युग संपलं, कृष्णाचं अवतार युग संपलं आणि त्यावेळेस ते समुद्रामध्ये विलीन झाले, समुद्रामध्ये गेले.
हां हां. हां.
त्यावेळेस त्यांची जी मुलं होते, हे कृष्णाची जी मुलं होते ते मुलं शोक करायला लागले त्यांचा, कृष्णाचा शोक करायला लागली ती मुलं.
हां. हां.
तर त्यांची मुलं किती होते?
अच्छा.
9 मुलं होते ते, 9 मुलं.
हां हां हां.
आणि ते 9 मुलं म्हणजे 9 नारायण म्हणतो आता आपण त्यांना.
बरोबर. हां.
त्या नवनाथाच्या मुलांना नऊ नारायण म्हणतो. नारायणाची मुलं आहेत म्हणून त्यांना नवनारायण म्हणतो. हे नवनारायण म्हणजे कोण आहेत नेमके?
बरोबर.
तर तुम्हाला सांगते, ते नवनारायण म्हणजे नवनाथ आहेत ते. नवनाथ म्हणजे दत्तात्रयाचा अवतार आहे तो.
अगदी बरोबर. हो हो हो.
प्रत्येकाने शंकराने अवतार घेतलाय, वडवासिद्ध नागनाथांनी घेतलेला आहे. आणि ते काणीपनाथ हत्तीच्या ह्याच्यातून जन्माले, कानातून जन्मालेले काणीपनाथ आहे. मीननाथ आहे, मच्छाच्या ह्याच्यातून अवतार घेतलेले मीननाथ आहे. परत दत्तात्रयाचा अवतार घेतलेले मीननाथच आहेत ते, दत्तात्रयाचा अवतार घेतलेले.
अच्छा.
मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, रेवणसिद्धनाथ, काणीपनाथ, अडबंगनाथ हे जे अवतार घेतलेले आहेत ते 9 मुलं आहेत त्यांचे, कृष्ण म्हणून जन्माला आलेले आहेत ते.
बरोबर बरोबर. हो हो.
आणि गोरक्षनाथ म्हणतात ना, ते गोरक्षनाथ ते मच्छिंद्रनाथाने एका स्त्रीला विभूती दिली होती, ती तू विभूती खा म्हणजे तुला मुलगा होईल म्हणून सांगितलं होतं मच्छिंद्रनाथांनी.
हो हो हो. हम्म.
तर त्या बाईने काय केलं, त्या बाईने ती विभूती खाल्ली नाही, म्हणजे तिला विश्वास नव्हता नवनाथावरती, विश्वास नव्हता म्हणून ती उदी काय केली तिने, उकंडावर टाकली.
हम्म.
जिथं गौऱ्या वगैरे असतात ना, गौऱ्याचा थर देतो तिथे टाकली ती.
हो. हां हां हां.
आणि मग तो 12 वर्षांनी परत मच्छिंद्रनाथ आले, मच्छिंद्रनाथ त्या बाईच्या घरी आले आणि म्हणाले, तुला मी उदी दिली होती मुलगा होईल म्हणून, तर तू काय केलं असते, कुठे टाकली ती उदी तुला दिलेली?
हो. हां. हां. हां हां.
मग त्या बाईंनी सांगितलं की मी इथं टाकली उदी म्हणून.
हां.
त्यांनी मच्छिंद्रनाथ त्या गाईच्या ढिगाऱ्याच्या तिथं गेले, त्या ढिगाऱ्याच्या तिथं राख फेकली होती ना तिनं उदी मच्छिंद्रनाथाची, तिथं फेकल्यानंतर ते मच्छिंद्रनाथ तिथं गेले आणि मच्छिंद्रनाथ काय म्हणाले, मच्छिंद्रनाथ म्हणाले चलो गोरक्षनाथ बाहेर आहो.
हां. हो हो. हं.
तर त्याच्यातून 12 वर्षाचा मुलगा तो बाहेर आला. म्हणून त्यांचं नाव गोरखनाथ आहे.
बापरे!
गोरख म्हणजे गौरीपच्या ह्याच्यामधून जन्म झालेला आहे त्यांचा.
अगदी बरोबर. हो.
हा, गोरखनाथ आहे. तर अशा ह्या कथा आहे. आणि मीन म्हणजे काय, मच्छाच्या पोटी हे दत्तात्रयाचा जन्म झालेला आहे, म्हणून दत्तात्रयांना मच्छिंद्रनाथ म्हणतात. आणि अशी ही कथा नवनाथाची आहे.
अच्छा.
करून कसे कसे जन्म घेतलेले आहेत, हत्तीच्या ह्याच्यातून, सोंडेतून, अडबंगनाथ, रेवणसिद्धनाथ, सरभरतरीनाथ, करभंजननाथ, हे सगळे नाथ जन्माला आले.
हां. हं.
ते दत्तात्रयाचे गुरु आहेत, दत्तात्रयाचे गुरु आहेत ते. तर मी जे वाचते ते मच्छिंद्रनाथाचा 5वा अध्याय वाचते, स्वतः वाचते.
बरोबर. अच्छा.
आणि मला एक स्वतःचा अनुभव कसा आला की पाहिलं तर मी माझ्या मुलीकडे, माझ्या मुलीचे सासरे जे आहेत ना, ते सासरे वारले.
हां. हां. हां.
वारले म्हणजे वर्षभर ते व्यक्ती घरामध्ये असते, ती व्यक्ती जी आहे ना मेलेली घरामध्ये वावरती, कारण हा घरामध्ये आत्मा फिरतो त्यांचा, पण तो कोणालाही दिसत नाही, कोणाला दिसत नाही.
बरोबर आहे. त्यांचा आत्मा. हां. हां, हां.
ज्याला दिसायचं त्याला दिसतो. परंतु हे नवनाथाचं वाचल्यामुळे मला असा अनुभव आला की माझ्या मुलीचे सासरे वारल्यानंतर मी मुलीच्या घरी गेलेले होते आणि मुलीची सासू पण होती त्यावेळेला, ती बाहेरच्या हॉलमध्ये झोपली होती.
हां. हं. हं. हां, हां. हां.
आणि मी आणि माझ्या मुलीचं जे बेडरूमचं दार उघडं होतं आणि माझे सासरे जिथं झोपत होते ना त्या खोलीमध्ये मी झोपले होते, त्या खोलीत झोपले होते मी.
हं. हं. अच्छा.
हा आत्ताची गोष्ट सध्याची, सासू वारायच्या अगोदरची.
हां.
मग तिथं झोपल्यानंतर तिथं काय झालं, मी बाथरूमला उठले आणि माझ्या मुलीच्या बेडच्या समोरच बाथरूम आहे, माझ्या मुलीच्या बेड समोर बाथरूम आहे आणि माझ्या मुलीचं दार उघडं होतं.
हां. हां, हां, हां.
ह्याचं बेड झोपायची रूम आहे ना उघडी होती, माझ्या मुलीची बेडरूम उघडी होती.
हां, हां, हां.
मग माझं लक्ष आणि माझ्या मुलीच्या बेडरूमच्या आतमध्येच मुली जी झोपती त्याच्या बाजूला साईडलाच त्यांचं बाथरूम आहे, आतल्या आतच बाथरूम आहे.
हं. अच्छा. हां.
तर माझे मुलीचे सासरे जे आहे ना पांढरे कपडे घालून बसले होते, तुम्हाला सांगते, पांढरे कपडे,
बापरे!
हा पांढरे कपडे घालून बसले होते. मग मी नवनाथाचं वाचल्यामुळे मला भीती वगैरे काही वाटत नाही आणि पिशाच्च वगैरे काही समोर ठरू शकत नाही माझ्या.
बरोबर आहे. नाही, नाही, नाही.
तर मी माझ्या जावईच्या रूममध्ये, म्हणजे जिथे सासरे झोपत होते आजारी पडल्यावर, त्याच रूममध्ये मी झोपले होते.
बरोबर आहे. हां.
पण मी तिथे असल्यामुळे ते माझ्यासमोर येऊ शकत नाही, पिशाच्च येऊ शकत नाही.
हां. नाही, नाही, नाही. हां, हां.
हा, मग ते काय झालं, मग माझ्या मुलीचे सासरे जे आहेत ना त्या माझ्या मुलीच्या कॉटवर बसले आणि तिकडे समोर बघायला लागले, बाथरूमकडे बघत बसले होते. आणि मी काही बोलले नाही.
बापरे!
म्हणजे मला कसं एक मानेच्या पर्यंत सगळा दिसला, पूर्ण भाग जो होता ना मानेपर्यंत दिसला, पूर्ण पांढरे कपडे, शुभ्र पांढरे.
हां, हां. हं. हं. हां, हां.
आणि मग मी माझ्या मनात आलं, आज जावाईने पांढरे कपडे कसे काय घातले, मनातच म्हणले मी, जावाईने आज पांढरे कसे कपडे काय घातले मनात म्हणाले मी. आणि मी काय केलं, न भीता न घाबरता पुढे हॉलमध्ये गेले.
हां. हं. हां.
पुढे हॉल आहे, हॉलमध्ये गेले तर मग किचनमधून पुढे आहे ना हॉल यायचा. मग त्या हॉलमध्ये जावाई सोफासेटवर झोपले होते.
हां, हां.
जावाई माझे सोफासेटवर झोपले होते. माझी मुलीची सासू तिच्या बाजू म्हणजे दुसऱ्या कॉटवर झोपली होती, तिथे झोपली होती हॉलमध्ये. मी म्हणलं सासू इकडे झोपली आणि जावई इकडे झोपलेले आहेत, मग तिथं कोण बसले?
बापरे! हां. हां.
मी काही बोलले नाही, रात्री तोंड बंद करून गप्प बसले. काय बंद करून. आणि त्यांचा जो वावर असतो 2च्या पुढे 5 वाजेपर्यंत असतो त्यांचा फिरायचा, 2 ते 5 वाजेपर्यंत फिरतात ते भूत. तर मग मी काय केलं, नंतर मी आतमध्ये गेले, तसंच कोणाला काही बोलले नाही, जावाईला पण बोलले नाही, मुलीला पण काही बोलले नाही, माझ्या माझ्या रूममध्ये जाऊन झोपले मी.
हां.
सकाळी उठून म्हटलं जावाईला माझ्या, म्हणजे सकाळी उठले 8, 8:30च्या नंतर सगळे उठल्यानंतर मी आमचे जावाई एकटेच होते तिथं हॉलमध्ये.
हां.
मी म्हणलं आज दादांना बघितलं म्हटलं मी,
अच्छा.
जावाईला म्हणलं मी दादांना बघितलं म्हटलं, असे म्हणले. मग सोनीला पण, माझ्या मुलीला पण सांगितलं, म्हटलं दादा ना तुझ्या कॉटवर बसले होते म्हणलं, तुझ्या कॉटवर बसले होते. आणि मला वाटलं प्रशांत आहे काय की, पण प्रशांत म्हणजे जावाई, प्रशांत आहे की वाटलं म्हणलं. आणि बघते पुढे जाऊन तर प्रशांत बाहेर झोपला होता आणि तुझ्या कॉटवर दादा बसलेले.
मग फक्त तुम्हालाच दिसले का ते?
हा हो, मलाच दिसले, मलाच दिसले, मलाच दिसले.
का बाकीच्यांना पण दिसत होते?
मग मी माझ्या जावाईने सांगितलं, दादाने मी बघितलं म्हणलं सकाळी.
अच्छा.
गप बसले जावाई पण काही बोलले नाही. नंतर नंतर नाही झालं का, त्याच्यानंतर झालं त्यांचं वर्ष अर्ध गेलं, त्याच्याबरोबर नंतर ते बंद झालं, ते गेले बघा निघून.
हां, हां. हां.
ते वर्ष अर्ध वर्षभर असतात ते आपल्या घरी, पण ते कुणाला पण दिसत नसतात प्रेत.
बरोबर आहे. हां.
हा, आणि तुम्हाला सांगते कसं असतंय, 10 दिवस आता ते तुम्हाला कृष्ण ह्याच्यामध्ये भगवद्गीतेमध्ये माहिती आहे, गरुड पुराणामध्ये माहिती आहे की आत्मा मेल्यानंतर 24 तासामध्ये तो परत जिवंत होतो, 24 तासात.
हां. हं.
म्हणून बघा रात्री वेळेला ते रात्री लगे हलवा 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 करतात, गडबड करतात. पण काय काय लोक हे यायचं ते यायचं म्हणून ठेवतात घरामध्ये, पण तो आत्मा आहे ना जिवंत होतो 24 तासामध्ये, 24 तासामध्ये जिवंत होतो.
बापरे! हां, हां. अच्छा. हां.
आणि तो आत्मा ना इकडून तिकडे माझ्याविषयी कोण काय बोलते, कोण काय म्हणते, कोण नाही, सगळं ऐकत असतो तो आत्मा.
आत्मा ऐकतो, परंतु आत्म्याला आपलं ऐकायला येतं. आपण जे काही बोलतो ना ते आत्म्याला ऐकायला येतं, परंतु आत्मा जे काही बोलतो ते आपल्याला कुणालाच ऐकायला येत नाही, कुणालाही ऐकायला येत नाही, ऐकायला येत नाही.
हां. हं. नाही येत, नाही येत. बरोबर आहे.
मग हे त्यांचा वावर मग 12वा 13वा 15वा केल्यानंतर मग त्यांना तो परत जातो आणि परत ते त्यांचं असतं ना वर्षश्राद्ध उत्सव, ते मग इकडेच फिरतात, ते घरामध्ये फिरतात. कसं येतात ते माहिती आहे का?
हां.
ते आपण आणतो ना काटकी वगैरे, काटक्या वगैरे काय तर आणतो ना त्यांचं ते अस्थि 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 आणतो, त्याच्या मागे मागे ते कुणाच्या तर शरीरात येऊन प्रवेश करतात.
हां, हां, हां. हां.
परत तुला सांगते कुठं तरी हे करतात आणि घरामध्ये वावरतात ते, पण ते सगळ्यांना दिसत नसतं ते असं.
हो. नाही दिसत. बरोबर.
त्याच्यानंतर परत माझी सासू वारली, माझ्या मुलीची सासू वारली. माझ्या मुली सासरे वारले आधी, नंतर सासऱ्याचं झालं की लगे माझ्या मुलीची सासू आली. त्यांचं वर्षश्राद्ध झाल्यानंतर आता परवा मुलीची सासू वारली, तिचं वर्षश्राद्ध आत्ता परवा झालं, गेल्या महिन्यात झालं, गेल्या महिन्यात तिचं वर्षश्राद्ध झालं.
हां. हं. अच्छा.
मग माझे जावईच्या घरी मी गेले होते, परत परत गेले होते ह्या जावईच्या घरी अक्रोडीला.
हां, हां.
गेल्यानंतर माझ्या मुलीचे वडील जावई काय म्हणले, म्हणजे जावई म्हणले माझे की चला आपण सगळेजण बाहेर जाऊया जेवायला. बाहेर हॉटेलमध्ये नेतात ते कधी कधी सगळ्यांना.
हां.
तर मला म्हणलं चल आपण हॉटेलमध्ये जाऊया जेवण करायला.
हां, हां, हां.
मी म्हणलं माझ्या मुलीला मला तर काही भूक नाही आहे आणि दुपारी माझं भरपूर जेवण झालेलं आहे, तुम्ही सगळे जाऊ शकता, तिघं पण जा म्हणलं.
हं. हां.
एक मुलगा तिथं आहे ना घरी, तो मुलगा 11वीला आहे तो, आणि माझे जावई आणि मुलगी ते तिघं जण गेले आणि मी एकटीच घरी थांबले.
हां, हां, हां. हां.
मी म्हणलं नाही, म्हणलं मी घर मोठं आहे चांगलं तिचं, तर मी म्हणलं नाही मी जाते माझ्या रूममध्ये, मी झोपले, नेहमी झोपते तिथं त्या खोलीमध्ये झोपले. झोप मला लागलेली नव्हती, जागेच होते मी, जागेच होते. 11 11:30चा टाईम होता, आले होते.
हां. हां, हां, हां.
झोपल्यानंतर मग मला माझ्या मुलीची सासू कशी आली, कशी आली तर किडा असतो ना किडा, तो टपकन असं फेकला की बसतो की उडून एकदम पटकन बसतो, कुठेतरी जाऊन भिंतीवर बसतो, कुठेही बसतो तो.
अच्छा. हां, हां. हं.
गोल किडा असतो तो, गोल किडा असतो 6 पायाचा, आणि तो किडा आहे ना माझ्या नेमकं केसावर बसला, केसावर बसला पटकन.
हं. हं.
मग मी केस असं हा केसावर बसला तर मी असा हात करून बाहेर झटकाव म्हणाले त्या किड्याला, झटकाव म्हणले.
बापरे! हं.
तेवढाच तो किडा काय म्हणला मला, बरी आहेस का तू, माझी मुलीची सासू.
बापरे! तुम्हाला असं क्लिअर ऐकायला पण आलं?
हो, तिचा आवाज ऐकायला आला मला, तिचा आवाज ऐकायला आला.
बापरे!
हा, मग मला तिचा आवाज म्हणजे किड्याच्या योनीमध्ये ती फिरत होती.
हां, हां. अच्छा. हां.
हा, किड्याच्या योनीमध्ये फिरत होती. मग मला म्हणाली कशी आहेस, बरी आहेस का तू? जिवंत असताना कधी मला तिने विचारलं नाही. जिवंत असताना मी आलेलं आवडत नव्हतं आणि मला नीट बोलत नव्हती.
आणि मग नंतर मला म्हणाली कशी आहेस बरी काय. मी तिचा आवाज ओळखला, ही मुलीची माझ्या मुलीची सासू बोलते म्हणून. पण मी घाबरले नाही, कारण मला एक माहिती आहे, मी नवनाथाचं करते, मी नवनाथाचं पुस्तक वाचते, मी नवनाथाचं करते, नवनाथाला भजते, त्याच्यामुळं मला अजिबात भीती वाटत नाही पिशाच्च वगैरे.
हां, हां.
आणि माझ्या समोर ते ठरतच नाही, माझ्यासमोर थांबत नाही ते अजिबात. मी ह्या खोलीत असले तर त्या खोलीत निघून जात होते बाहेर, असं करते.
बरोबर आहे. हां, हां.
हां, तर मग असं करताना मग मी काय म्हणले, माझी मुलगी आली 11 11:30, मग त्या दिवशी मी काहीच बोलले नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणलं मला सोनी, माझ्या मुलीला म्हणलं, सोनी म्हणते, टोपण नाव आहे, वेदवती नाव आहे तिचं. तर मी म्हणलं सोनी, मला सकाळी ना तुझी सासू रात्री तुम्ही गेल्यानंतर सासू किड्याच्या रूपामध्ये आली म्हणले, किड्याच्या रूपामध्ये आली, 6 पायाचा किडा होता म्हणलं तो, आणि त्या किड्याच्या रूपामध्ये होती म्हणलं.
हां, हां, हां.
आणि मला तिचा आवाज ओळखला म्हणलं मी, मला म्हणाली म्हणलं कशी आहेस, बरी आहेस का तू? म्हणजे आपण दिसतो बरं का तिला आलेलं, तुम्हाला सांगते, आपण आलेलं दिसतो.
हं. हो, हो, हो. हो, दिसतं, दिसतं.
मग मी आलेलं तिला कळलं मी आले म्हणून. मला म्हणते कशी आहेस, बरी आहेस का तू? म्हणजे मी तिच्यापेक्षा लहान आहे वयानं, माझ्या मुलीच्या सासूपेक्षा.
अच्छा. हां, हां.
तर मला म्हणली बरी आहेस का तू? मी काही बोलले नाही, एक शब्दही बोलले नाही, चांगलीही म्हणले नाही, बरीही म्हणले नाही, काहीच बोलले नाही. पण मी ओळखून घेतलं ती पिशाच्या योनीमध्ये किड्याच्या रूपामध्ये फिरते म्हणून बघितलं. तर माझी मुलगी काय म्हणली, आई मी ते पीठ ठेवतात ना, पीठ ठेवतात, ज्वारीचं पीठ ठेवतात ना, ते कशाच्या जन्माला गेले, काय जन्माला गेले म्हणून पीठ ठेवतात ते 10व्या दिवशी का काय ते, नाही 10 दिवस होईपर्यंत ठेवतात ते पीठ.
अच्छा. हां. हां, हां, हां. हं, हं. हां, हां, हां.
त्या पीठामध्ये माझी मुलगी म्हणली, आई हो किड्यासारखा तिनं किड्याच्या जन्माला गेली असणार आई, कारण तर मी ते पीठ ठेवलं होतं ना, ते मेल्यानंतर ठेवतात कुठल्या जन्माला गेली म्हणून, तर म्हणली किड्याच्या जन्माला 6 पायाचा किडा होता म्हणली त्याच्यावर, म्हणजे आकृती, किड्याची आकृती होती म्हणली.
हां. हां, हां. बापरे!
तर मी म्हणलं हा मग बरोबर आहे, ती किड्याच्या जन्मालाच गेली म्हटलं, बरोबर. म्हणजे हे असे जे अनुभव आहेत ना,
हां, हां.
ते अनुभव कसे, आपण ज्या वेळेला परमेश्वराची भक्ती करतो, अगदी अंतकरणातून भरून भक्ती करतो, जसं जसं आपण भक्तीच्या मार्गामध्ये जाऊ, जसं भक्ती जास्त करू, त्यावेळेस सगळे अनुभव येतात. एकदा असंच मी माझ्या म्हणजे कळवलं असताना सर्व्हिसला होते मी पंचायत समितीमध्ये, आणि धाकटी मुलगी माझी सुट्टी लागली म्हणून फर्स्ट इयरला होते मेडिकलच्या, आणि ती माझ्याकडे आली.
हं. हं.
माझ्याकडे आल्यानंतर मला मी पोथी वाची सवय पहिल्यापासूनच आहे, म्हणजे जशी घरी म्हणजे एकटी विधवा झाले ना तेव्हापासून मला म्हणजे वाचायचा नाद लागला, म्हणजे घरी बसून.
हं. हं, हं.
आणि नंतर मी पोथी वाचायला लागले, माझं लक्ष काय पोथीकडे जाईना. आणि त्यावेळेस माझ्या 2 नंबरच्या मुलीचं लग्न झालं होतं, तिला सातारा कोरेगावला दिलेलं आहे.
हां, हां, हां.
2 नंबरच्या मुलीला सातारा कोरेगावला दिलेलं आहे.
तर ती तिचं नवीन नुकतंच लग्न झालेलं होतं, एक वर्ष पण झालं नव्हतं अजून लग्नाला तिच्या, 5-6 महिने झाले होते.
हां.
आणि ती तिचे तिकडं हे वारले, सासरे आहेत ना तिचे तिकडं वारले आणि त्यांनी तिकडून तिकडं गेले होते. माझे जावई आणि मुलगी तिकडून मुंबईवरून तिकडून तिकडं गेले.
अच्छा. हां. हां.
आणि मला इकडं म्हणजे अनुभव कसा, म्हणजे पुढं सूचना कशी, अगोदर पुढं काय होणाऱ्या घटना मला आधी समजतात. मग त्या दिवशी काय झालं, माझं पोथीकडे लक्ष लागेना, पोथीकडे लक्ष लागेना आणि सारखं लक्ष माझ्या कानाभोवती कसला आवाज यावा, बायका रडायला लागल्या, मेल्यावर कसं रडतात बायका, तसा आवाज यायला लागला माझ्या कानाभोवती.
बापरे! हं. हं. बापरे! हां.
हा, कानाभोवती रडायला लागलेला आवाज यायला आणि खरोखर आवाज यायला, असं नाही की स्वप्न पडलंय म्हणून, स्वप्न नाही, प्रत्यक्ष आवाज, प्रत्यक्ष आवाज, मेल्यावर कसं रडतात असा आवाज यायला लागला.
हां, हां, हां.
मी काय म्हणाले माझ्या मुलीला, माझी मुलगी काय म्हणाली, आई असं का करायला लागली, काय झालंय तुला?
हं.
माझी मुलगी ही डॉक्टर असलेली मुलगी म्हणली. मी म्हणलं अगं मला ना कानाभोवती काहीतरी घटना घडलेली आहे म्हणलं विचित्र, आणि माझ्या कानाभोवती बायका रडायला लागल्यासारखं, मेल्यावर रडतात ना बायका पुरुष, तसं माझ्या कानाभोवती आवाज घुंबायला लागलाय म्हणलं, त्याच्यामुळे नक्कीच कुठेतरी काहीतरी झालंय म्हणलं हे.
हं. हां, हां.
आणि मग तेवढाच एक 5-10 मिनिटातच अंतराने लगेच जावायची तार आली, जावायची तार आली की वडील वारलेत म्हणून, वडील वारलेत म्हणून.
हं. हं. बापरे! म्हणजे त्याचे संकेत तुम्हाला पहिलेच मिळाले होते.
हा संकेत मी सांगते ना तुला, संकेत अगोदरच मिळतात मला. तर म्हणल्यानंतर मग मी काय केलं, लगेच तार हातात पडली. मग मुलगी माझी होती, चल म्हणलं मुलीला आपण गाडी, 2-2:30चा टाईम होता, गाडी बदलत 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 आपण 2-3दा गाडी बदलली.
हं.
साताऱ्याला कोरेगावला जायला गाडी बदलत बदलत जावं लागते.
अच्छा.
3दा गाडी बदलली कळंबवरून, हा कळंबवरून 3दा गाडी बदलली, पण गेले. रात्री मला वाटतं 9:30, 9, 9:30, 9:45 झाले होते, पण गेले मी. जायचं म्हणल्यावर काय, सोबत मुलीला घेतलं होतं आणि गेले होते. ती मुलगी फर्स्ट इयरला होती मेडिकलच्या, आणि मग तिला घेतलं आणि गेले.
हं. हां, हां.
म्हणजे मला जे अनुभव आहेत ना ते आधीच कळतात.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.